नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchen तुमचं स्वागत आहे. भाकरी आणि आमटी बघताय ना? हो, तर ही उपवासाची भाकरी आमटी आहे. तुम्हाला याची रेसिपी बघायची असेल तो शेवटपर्यंत नीट बघा, स्किप करू नका. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. उपवासाची भाकरी आणि बटाट्याची आमटी. सुरुवातीला भाकरीचं पीठ आहे ते कसं बनवायचं ते मी सांगते तुम्हाला. इथे बघा, मी एक वाटी वरी घेतलेली आहे, अंदाजेच घेत आहे, बघू शकता इथे. आणि जवळजवळ हे अर्धा किलोचं पॅकेट होतं, मी थोडंसंच वापरलं होतं आणि हे जवळजवळ 300 ग्रॅम तर आरामात आहे. सो 300 ग्रॅम इथे वरी घेतलेली आहे मी. हा ही वरी आहे, काय काय ठिकाणी ना भगर पण म्हणतात, आमच्याकडे वरी म्हणतात. आणि तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आपल्याला हे कमी गॅसवर 5 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता इथे याचा कलर थोडासा चेंज होत आलेला आहे. तुम्ही उन्हामध्ये जर एक दिवसभर वाळवलं तरी चालेल, त्याला भाजायची काही गरज नाही आहे. ही जरा मऊ आली की आलेली आहे, त्यामुळे मी थोडंसं भाजण्यासाठी, कठीण येण्यासाठी थोडंसं भाजत आहे आपल्याला इथे बघू शकता. दिवसभर तुम्ही कडक उन्हात वाळवून जर तिला दळायला नेलं तरी चालेल. बघा, असा खमंग वरीचा भाजलेला वास आहे आपल्याला यायला आहे. सो गॅस कमी करून आता वरी बाजूला पण काढून घ्यायची आहे. फुगलेला आहे, बऱ्यापैकी डबल झालेला आहे आपली इथं वरी. सो आता मी परातीमध्ये काढून घेणार आहे थंड करण्यासाठी. आणि या वरीला अगदी मूठभरच शाबू वापरणार आहे, थोडासा जास्त. जेवढी वरी आहे त्याच्या निम्म्याला थोडंसं कमी असा शाबू घ्यायचा आहे आपल्याला. आता ह्याला पण भाजायला जरा वेळ असतो, वरी पटकन भाजते तसं शाबू लवकर भाजत नाही. शाबू भाजायला कमीत कमी 7 ते 8 मिनिट लागतात कमी गॅसवर. काही जास्त काळजी घ्यायची नाही, फक्त शाबूचा कलर आहे तो असाच राहिला पाहिजे, म्हणजे करपवायचं नाही आपल्याला, म्हणून वारंवार हलवायचं आहे. बघू शकता इथे. आणि आपला शाबू पण चांगला भाजलेला आहे, कलर चेंज होऊन द्यायचा नाही आहे, पांढरा असाच ठेवायचा आहे. आणि आपण आता हे थोडं थंड करून दळणार आहे चक्कीवर. मी परातीमध्ये असं गार करण्यासाठी ठेवलेलं आहे. चला तर बघूया. माझी चक्की आहे, मी हिला वॉश करून घेतलेलं आहे, म्हणजे स्वच्छ करून घेतलेलं आहे, कारण आपल्याला उपवास दळायचा आहे म्हणून. यामध्ये मी धान्य टाकणार आहे. आता थोडंसं गार झालेलं आहे, बघू शकता इथे.
जेवढं भाकरी करायचं तेवढंच पीठ घ्यायचं आहे. ते मी 2 भाकरी करणार म्हणून एक वाटी पीठ चाळून घेतलेलं आहे, बघू शकता इथे. आणि हातावर पण मोजून घ्यायचं आहे आणि डायरेक्ट पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी वापरायचं आहे बघा, लागेल तसं पाणी घेऊन मळून घ्यायचं आहे. ही भाकरी जरा थोडीशी चिकट कमी होते भाजल्यानंतर, म्हणून आपल्याला हे मळून चांगलं घ्यायचं आहे परफेक्ट असं. सो मळायला थोडासा वेळ लागतो, साधारण 2 ते 3 मिनटं मळायला लागतात बघा. आणि थोडं थोडं पाणी घालून आपण एकजीव करणार आहे, तर मग चिकटपणा नंतर येतो, सुरुवातीला चिकटपणा नसतो यामध्ये. आणि अशा पद्धतीने माझं पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता इथे. आता आपण भाकरी थापायला घेणार आहे. सुरुवातीला परातीमध्ये थोडंसं पीठ घालणार आहे चाळलेलं आणि त्याच्यावर आपण भाकरी थापणार आहे. नॉर्मल जी ज्वारीची भाकरी जी असते आपण त्या टाईपमध्ये आपण भाकरी थापून घ्यायची आहे, बघू शकता इथे. आणि माझी मस्त अशी भाकरी थापून झालेली आहे. पिठाची बाजू वरच्या साईडला करून तव्यामध्ये भाकरी टाकून घ्यायची आहे, बघू शकता इथे. आणि वरून थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे भाकरीला. थोडीशी 1 मिनिट भाकरी तव्यामध्ये ठेवून वरून पाणी लावायचं आहे. मी लगेच दुसरी भाकरी खाली थापायला घेतलेली आहे, बघू शकता इथे. आणि पाणी पण आपण लावून घेतलेलं आहे भाकरीला आणि भाकरी पण पलटी केलेली आहे इथे. इथे एक मी टीप सांगणार आहे, कोणती पण भाकरी असू द्या कमी गॅसवर तिला भाजायची, म्हणजे चिखलासारखी होत नाही, छान अशी भाकरीची चव वेगळीच येते. सो मी कमी गॅसवर 2 ते 3 मिनटं भाकरी ठेवली होती. लगेच फोडणी द्यायला घेतलेली आहे. खोबरं आणि मिरची मिक्सरला चांगली बारीक करून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल ओतलं होतं. गरम झाल्यानंतर यामध्ये खोबरं मिरचीचा ठेचा घातलेला आहे, आपण मिक्स केलं होतं मिक्सरला. आणि त्यानंतर तीळ थोडंसं ते पण मिक्सरला बारीक करून यामध्ये घातलं होतं. आणि सगळे जिन्नस छान आपल्याला भाजून
काश्मीर लाल मिर्च पावडर
कलरसाठी टाकलेले आहे. तुम्ही इथं भगवती मिरचीची नुसती मिरचीची पूड असते त्याचा वापर जरी केला तरी चालेल. आणि थोडंसं पाणी घातलेलं, एक वाटीभर पाणी घालून आपल्याला मिक्स करून घेतलेलं आहे. ते शिजलेला बटाटा आहे त्याचे छोटे आकाराचे काप करून आपण या आमटीमध्ये टाकलेले आहेत, बघू शकता इथे. मोठी उकळी काढून घ्यायची आहे, त्यानंतर आपण गॅस कमी केला तरी चालेल. भाकरी भाजलेली आहे, थोडंसं फुगायला पण लागलेले आहे, बघू शकता इथे थापलेली एक भाकरी आहे. चवीप्रमाणे मी आमटीमध्ये मीठ टाकलेलं आहे आणि भाकरी बघा कशी टुम अशी मोठी फुगलेली आहे. आणि मला थोडंसं पोळलं, हवा जास्त झाल्यामुळे भाकरीमध्ये भाकरी खूप अशी टुम अशी मोठी फुगली होती. आणि आपल्या बटाट्याचा रस्सा जो आहे उपवासाचा तो पण तयार झालेला आहे. यामध्ये बघा मी कोणताही मसाला वापरला नाही, फक्त मिरची आणि खोबऱ्याची आमटी केलेली आहे, इथे बघू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका, लाईक करा, शेअर करा विसरू नका आणि असाच सपोर्ट करत राहा.